Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. पुणे शहरामध्ये मागील 3 दिवसांपासून संततधार सुरू असून पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं असून अनेक भागात रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालंय. डेक्कन परिसरात असणाऱ्या भिडेपूल परिसरातील झेडब्रिज खाली असणाऱ्या अंडाबुर्जी स्टॉल नदी पात्रात पाण्याचा विसर्ग वाढल्यानं काम करणारे 3 लोक सुरक्षित ठिकाणी हलवण्याकरिता तेथे गेले असता त्यांना विजेचा शॉक लागलाय. त्यांना लागलीच हॉस्पिटल येथे दाखल केले. ही घटना पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रात्र गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डॉक्टरांनी विजेचा शॉक लागलेल्या कामगारांना वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, तसेच CPR देखील तातडीने दिला, परंतु उपचारास प्रतिसाद देत नसल्यानं 5 वाजता डॉक्टरांनी तिघांना मृत घोषित केले. अभिषेक घाणेकर, आकाश माने, शिवा परिहार अशी मृत तिघांची नावे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच सध्या जोराचा पाऊस सुरू असून पाण्यामध्ये विजेच्या तारा तसेच अन्य उपकरणे दिसून येत नाही, त्यामुळे काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी तसेच महानगरपालिकेनं केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.